अपहरण करून व्हिडिओ व्हायरल करून बलात्काराच्या गुन्ह्यात अडकविण्याची धमकी देऊन खंडणीसाठी मारहाण करण्याच्या गुन्ह्यात आरोपींना पाच तासाच्या आत अटक करण्यात काशीगाव पोलिसांना यश. फिर्यादी श्री हिम्मतलाल दानजीभाई पांडव, वय साठ वर्ष, व्यवसाय इस्टेट एजंट, राहणार बी पाचशे चार, Olympia building, Poonam Sagar complex, sector दहा, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे यांना दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी एका पिंकी नावाच्या अनोळखी मुलीचा फोन आला होता. त्यावर सदर मुलीने फिर्यादी यांना जॉबसाठी भेटावयाचे असल्याचे सांगितले होते. त्याप्रमाणे फिर्यादी हे नमूद मुलीला शांती गार्डन येथे भेटले होते. त्यांच्यामध्ये बोलणे झाल्यानंतर सदरची मुलगी निघूनही गेली होती. त्यानंतर दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी घरी असताना त्यांना नमूद पिंकी नावाच्या मुलीचा पुन्हा फोन आला व तिने त्यांना भेटण्यासाठी हिल टॉप हॉटेल येथे येण्यास सांगितले. यावर फिर्यादी यांनी याबाबत त्यांचे मित्र सुरेश शहा यांना सांगितले असता फिर्यादी व त्यांचा मित्र असे दोघे नमूद मुलीला भेटण्यासाठी हिल टॉप हॉटेल येथे गेले होते. नमूद मुलीने फिर्यादी यांना त्यांच्याशी बोलायचे आहे व बोलण्यासाठी तिने हिल टॉप हॉटेल येथे एक रूम बुक केला असल्याचे सांगून रूमवर चलावयास सांगितले. त्याप्रमाणे ते हॉटेलच्या रूममध्ये गेले व त्या ठिकाणी गप्पा मारत असताना त्या मुलीने फिर्यादी यांना तिला पैशांची गरज असून तिला त्यांनी जॉब मिळवून द्यावा असे सांगू लागली. त्यावेळी ती मुलगी फिर्यादी यांचा व्हिडिओ काढत असल्याचे समजून आल्याने फिर्यादी यांना तिची वर्तणूक संशयास्पद वाटली, म्हणून त्यांनी त्या मुलीला रूममधून बाहेर निघावयाचे सांगितले व त्याप्रमाणे रूमचे भाडे देऊन ते बाहेरही आले. तेव्हा सदर हॉटेलच्या समोर एक रिक्षा उभी होती. पिंकी हिने फिर्यादी व त्यांच्या मित्राला सदर ऑटो रिक्षामध्ये बसावयास सांगितले, परंतु त्यांनी नकार दिला असता त्या ठिकाणी आणखी एक मुलगी आली व तिच्या सहाय्याने नमूद मुलीने त्यांना सदर रिक्षामध्ये बसावयास भाग पाडले. फिर्यादी रिक्षामध्ये बसल्यावर नमूद मुलीने त्यांना त्यांच्याबाबत त्यांच्या घरी सांगण्याची धमकी दिली व त्यांची रिक्षा उत्तनच्या पुढे गोराईच्या दिशेने नेली. त्या दरम्यान त्यांनी फिर्यादी व त्यांच्या मित्राचे मोबाईल फोन काढून घेतले होते.
गोराई येथे पोहोचल्यावर त्या ठिकाणी आणखी तीन महिला व एक पुरुष असे उभे होते. गोराई येथे उतरल्यावर त्यांनी फिर्यादी व त्यांच्या मित्राला मारहाण करावयास सुरुवात केली व त्यांच्याकडे पैशांची मागणी केली. तेव्हा फिर्यादी यांच्या मित्राने त्याच्या खिशातील पाच हजार रुपये काढून त्यांना दिले व सोडून देण्याची विनंती केली. तेव्हा सदर महिलांच्या सोबत असलेल्या इस्माने फिर्यादी यांच्या कमरेचा पट्टा काढून त्याच पट्ट्याने व लाथाबुक्क्यांनी त्यांना मारहाण करावयास सुरुवात केली. त्यावेळी फिर्यादी यांनी त्यांच्याकडे पैसे नसल्याचे सांगितल्यावर फिर्यादी यांना पुन्हा रिक्षात घेऊन मीरा रोड येथील ए टी एम येथे आले, परंतु ए टी एम मधून पैसे आले नाहीत म्हणून फिर्यादी यांना त्यांच्या मित्रासह बोरिवली येथे घेऊन गेले. तसेच जोपर्यंत त्यांना एक लाख रुपये देत नाहीत तोपर्यंत त्यांच्या घरी नेऊन तमाशा करतील व बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अडकवतील अशी धमकी दिली. त्यानंतर फिर्यादी यांना दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत पैसे दिले नाहीत तर त्यांच्या मोबाईलमध्ये असलेला व्हिडिओ त्यांच्या घरातील लोकांना पाठवतील व बलात्काराची केस दाखल करतील अशी धमकी देऊन फिर्यादी यांना रात्री तीन वाजताच्या सुमारास त्यांच्या घराजवळ आणून सोडले. याबाबत फिर्यादी यांनी दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी समक्ष येऊन तक्रार दिल्यावरून काशीगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एक दोन शून्य ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन सहा चार अ, तीन आठ नऊ, तीन आठ चार, तीन चार सात, तीन दोन चार, पाच शून्य चार, पाच शून्य सहा, एक दोन शून्य ब प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर नमूद गुन्हा दाखल केल्यानंतर माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक, सहाय्यक पोलीस आयुक्त मीरा रोड विभाग आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक काशीगाव पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित लांडे व पथक यांनी सुरू केला. तसेच तपासादरम्यान पोलीस कौशल्य व तांत्रिक विश्लेषण तसेच घटनास्थळावरून प्राप्त सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्यातील पाहिजे आरोपी एक सोनाली महेंद्र महाले, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार रूम नंबर एक, सुमन निवास, विजयनगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. दोन निशा नागेश गायकवाड, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार रूम नंबर आठशे पाच, राज एन्क्लेव्ह, दीपक हॉस्पिटल जवळ, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे.
तीन, दीपा रोहित प्रजापती, वय अडतीस वर्ष, राहणार दत्ता निवास चाळ, नवघर गाव, भाईंदर पूर्व, जिल्हा ठाणे. चार, मलिक अहमद फक्की, वय चोवीस वर्ष, राहणार रूम नंबर ए दोनशे एक, गुलामी पार्क, नयानगर, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे. आणि पाच, दर्शना नागेश गायकवाड, वय बावीस वर्ष, राहणार रूम नंबर आठशे पाच, राज एन्क्लेव्ह, दीपक हॉस्पिटल जवळ, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली. सदर गुन्हा दाखल करून आरोपींचा कोणताही मागमूस नसताना त्यातील पाहिजे आरोपींना काशीगाव पोलीस ठाणे येथे गुन्हे प्रकटीकरण पथकाने पाच तासांच्या आत अटक करून सदर गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक श्री प्रकाश गायकवाड, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त मीरा रोड विभाग डॉक्टर विजय मराठे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल कुमार पाटील, काशीगाव पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभिजित लांडे, किरण बगदाणे, सहाय्यक फौजदार ओम प्रकाश पाटील, पोलीस हवालदार धीरज राणे, राहुल वाळुंज, पोलीस शिपाई मंगेश रक्षे, उमंग चौधरी, किरण विरकर, महिला पोलीस शिपाई रिया राऊत यांनी केलेली आहे.